नमस्कार, दिवाळी स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा आपला दिवाळी फराळाचा चौथा प्रकार. प्रत्येक घराघरात दिवाळीच्या पदार्थाच्या यादीमध्ये हा पदार्थ नक्कीच असतो. मग त्या मैद्याच्या शंकरपाळ्या असू देत की गव्हाच्या शंकरपाळ्या, दिवाळीमध्ये आवर्जून ठरलेला पदार्थ म्हणजे खुसखुशीत गोड शंकरपाळ्या. मग त्या चहासोबत खा किंवा असंच सर्व करा. शंकरपाळ्या या सर्वांच्या जवळच्या आणि आवडीच्या असतात. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करू. मी इथे 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेण्याआधी हे व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते, म्हणून मी इथे अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी न वितळता तूप घेतलेलं आहे. हे तूप कडकडीत छान असं गरम करून घ्यायचं. कडकडीत तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला अजूनच जास्त खुसखुशीत शंकरपाळ्या हव्या असतील तर तुम्ही यामध्ये एकदम झिरो साईजचा 2 चमचे रवाही घालू शकता. आता हे गरम करून घेतलेलं तूप पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. पिठाच्या कणाकणाला मोहन लागलं गेलं पाहिजे. या अगोदर मी मैद्याच्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या याचा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की एकदा चेक करा. तुम्हाला जर माझ्या दिवाळी स्पेशल सिरीज पाहायला आवडत असतील तर यूट्यूबवर PRB किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची बेल आयकॉन नक्की क्लिक करा, ज्यामुळे माझ्या रेसिपीची सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. इथे पूर्ण मोहन पिठाला लावून झालेलं आहे. आता हे पीठ बाजूला ठेवू. ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ जास्त काळा नाही, काळा गूळ घेतला तर त्याला रंग खूप गडद येतो, म्हणून पिवळा गूळ घ्यायचा. यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हा सर्व गूळ विरघळून घ्यायचा. इथे पाहू शकता संपूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता याला एका चाळणीने चाळून घ्यायचं. असंच जर घातलं तर यामध्ये काही कचरा किंवा मातीचे कण असू शकतात, म्हणून जेव्हाही गूळ विरघळून घेतो तेव्हा त्याला चाळणीने चाळून घ्यायचं. इथे पाहू शकता मातीचे क्रिस्टल्स यामध्ये आलेले होते.
आता हे सर्व पीठ व्यवस्थित हलक्या हाताने मळून घ्यायचं. एवढं पाणी तर काय पुरणार नाही, पण यामध्ये गरज भासली तर आपण साध्या पाण्याचा वापर करणार आहोत. यामध्ये मी संपूर्ण गुळाचं पाणी घातलेलं आहे. याला अगदी जोरात मळून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने पीठ पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त जोर देऊन मळलं तर शंकरपाळ्यांना छान अशा लेअर सुटत नाहीत, म्हणून फक्त पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी एकूण 5 चमचे साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. पूर्ण 5 चमच्यांमध्ये पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. हे मळून घेतलेलं पीठ आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट रेस्टसाठी ठेवू. अर्धा तास जरी ठेवलं तरीही चालेल. इथे पाहू शकता 15 मिनिटांनंतर अगदी घट्टसर असं पीठ झालेलं आहे. परत याला हलकंसं तूप लावून छान मळून घ्यायचं व होतील तेवढे मोठ्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी साधारण 3 गोळे बनवलेले आहेत. जसं पुरीचं पीठ असतं तेवढं घट्ट असं पीठ झालेलं आहे. चपातीच्या गोळ्यापेक्षा जास्त घ्यायचं व लाटून घ्यायचं. अर्धवट लाटून घेतल्यानंतर याला चारी बाजूने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे याला लेयर्स अगदी छान येतात. फोल्ड नाही केलं तरीही चालेल. इथे पाहू शकता अर्धवट असं लाटून घेतलं की याला फोल्ड करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेलं आहे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे अगदी छान अशा लेयर्स येतात. आता याला परत लाटून घ्यायचं, अगदी जाड असं लाटून घ्यायचं, एकदम पातळ लाटायचं नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. इथे पाहू शकता अगदी जाडही नाही आणि पातळही नाही अशी लाटी बनवून घेतलेली आहे. आता चारी बाजूने व्यवस्थित कडा कट करून घ्यायच्या व तुम्हाला आवडत असतील त्या शेपमध्ये साईजमध्ये शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. इथे मी अगदी मीडियम अशा बनवून घेतलेल्या आहे. मोठ्या बनवल्या तर लहान मुलं अर्धवट खाऊन बाकीचं वाटोळं करतात, म्हणून अगदी छोटे छोटे असे बनवून घ्यायचे. इथे पाहू शकता साईज अगदी नॉर्मल आहे, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता या सर्व बनवून घेतलेल्या शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आता याच पद्धतीने बाकी राहिलेल्या हे पिठाच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या.
सेम त्याच प्रोसेसमध्ये सुरुवातीला अर्धवट अशी लाटी बनवून घ्यायची, परत त्याला फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर परत हलकंसं लाटून घ्यायचं. अगदी पातळही नाही आणि जाडही नाही अशी मीडियम लाटी बनवून घ्यायची व त्याच्या कडा कट करून हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. लाटतेवेळी जेवढ्या जास्त भेगा पडतील तेवढी शंकरपाळी छान क्रिस्पी आणि लेअरची होते. म्हणून कडेने अशा भेगा पडत असतील तर अजिबात घाबरायचं नाही, असंच एकदम छान असं लाटून घ्यायचं. साईडच्या भेगा सर्व कट करून घेतल्यानंतर ज्या शेपमध्ये तुम्हाला शंकरपाळ्या हव्या असतील त्या शेपमध्ये कट करून घ्यायच्या. इथे सर्व शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता तळण्यासाठी घेऊ. तळण्यासाठी मी इथे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. शंकरपाळ्या घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची व मीडियम गॅसवर खरपूस असं तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर वरपर्यंत छान कलर येतो, पण आतमध्ये शंकरपाळ्या कच्च्या राहू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे आतमध्येपर्यंत अगदी छान तळले जातात. इथे पाहू शकता तुम्हाला लगेचच रंग आलेला दिसत असेल, पण आपण यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे लगेच रंग धरतो. पण या शंकरपाळ्या अजून तळल्या गेलेल्या नाही, त्याला मीडियम गॅसवर अजून 2 ते 3 मिनिट छान तळून घ्यायचं. म्हणजे एकूण 6 ते 7 मिनिट शंकरपाळ्या छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता अगदी छान गोल्डन असा रंग आलेला आहे. आता या शंकरपाळ्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता याला बाजूला काढून घेऊ. आता यापेक्षा जास्त जर तळल्या तर त्या थोड्या वेळानंतर अगदीच काळ्या कुट्ट अशा दिसतील, म्हणून या रंगावर येईपर्यंत शंकरपाळ्या छान अशा तळून घ्यायच्या. यातील सर्व बुडबुडे बंद झालेले आहेत, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी अजून एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. जर हाताने शंकरपाळ्या सोडून तळण्याची भीती वाटत असेल तर आता दाखवल्याप्रमाणे झाऱ्यावर शंकरपाळ्या ठेवून तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे अजिबात तेल उडणार नाही आणि तेल उडवून पोळण्याची भीती वाटणार नाही. नवशिके असतील तर त्यांच्यासाठी ही खास टीप असणार आहे.
आता सर्व बुडबुडे बंद होईपर्यंत अगदी खरपूस मीडियम गॅसवर शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान बिस्किटांप्रमाणे याला रंग येतो. हलकासा रंग आल्याबरोबर अजिबात बाजूला काढायचं नाही, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे गुळाचा रंग हा लगेचच येतो. पण या शंकरपाळ्या प्रॉपर अशा तळलेल्या नसतात, म्हणून याला अगदी छान संपूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अगदी छान असा रंग आलेला आहे. आता याला बाजूला काढून घेऊ व याच पद्धतीने बाकी राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या बनवून घेऊ. या शंकरपाळ्यांना पाहून वाटतं का हो की या गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. अगदी छान कुरकुरीत अशा या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.